Hi guys, welcome to new vlog.
ज्ञान गुण गम्य ज्ञानदेवाला धले.
Seema Bhosale YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर गाईस, आज दसरा आहे, तर दसऱ्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
आमच्या दोघांकडून, आमच्या भोसले परिवाराकडून सगळ्या यूट्यूब फॅमिलीला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हरिवंश पुराण हरिनाम कीर्तन.
आणि आता आम्ही आले स्वामींच्या दर्शनासाठी.
त्या नराला धरले वैकुंठ जोडले.
बघा इथे, तर बघा इकडे आम्ही आलो आता स्वामीच्या दर्शनासाठी.
ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी.
हे बघा सगळं या साईडला मस्त छान आहे, हे बघा. आणि इथे स्वामींचं मठ आहे, तर आतमध्ये थोडं भजन चालू आहे.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
आणि आम्ही इकडे उभं राहिले थोडंसं.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
बघा मस्त छानपैकी व्यू आहे तिकडचा मस्त. तर बघा आम्ही आता दर्शन करायला आलोय आणि आम्ही आलोय स्वामींना सोनं ठेवायला आलोय. तर स्वामींना सोनं पण देण्यासाठी आलोय आम्ही. तर आपला व्हिडिओ आपण असंच कंटिन्यू. काय सिद्धांत, तू काय म्हणतोय दसऱ्यांच्या बद्दल?
हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. तर चला आपला व्हिडिओ आपण असंच कंटिन्यू ठेवू.
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. हरिविण धर्म हरिपाठी गेले ते निवांतचे ठेले. हरिनाम सार जिव्हाया नामाचे. ज्ञान अजवित्त गोत कुळशीळ माता. ज्ञान देवा ध्यानी राम नाम सोपेरे राम कृष्ण गोविंद. नामा पडते तत्व नाही रे अन्यथा. ज्ञान देवा मौन जपाळांतरे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. वृत्ती काढी सर्व माया तोडी. ज्ञानदेवा प्रमाण, ज्ञानदेवा प्रमाण. हरिपाठ म्हणा हरी मुखे म्हणा. हरी करा एकाचे मंत्र हा जपावा सर्व काळ.
न लगती जायास जावे वनांतरा, न लगती जायास जावे वनांतरा. याविना आणिक असता पैसाधन वाहत से आण विठोबाचे.
गाईज, आता आपण करतोय दसऱ्याचे पूजन. तर दसऱ्याच्या पूजेचं म्हणजे काय काय करतो, कसा करतो दसऱ्याची पूजा, तर तुम्हाला दाखवत. दसऱ्याची पूजा म्हणजे आपण जे सामान वापरतो, आपण जे अवजारे वापरतो, अवजारे म्हणजे आपल्या घरातल्या वस्तू जे काय आपण वापरतो त्याची पूजा करायची असते. तर चला मी तुम्हाला दाखवते मी काय काय सामानाची पूजा करते आणि काय काय वस्तूंची मी पूजा करते. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर बघा, इथे मी सरस्वती काढली मस्तपैकी सरस्वती. इथे मला जे लागणार आहे आपल्या घरातल्या सगळ्या सामान त्यांची सगळ्यांची मी पूजा करून घेते. इथे मी वह्या पुस्तकं ठेवलीत माझ्या मुलाचे. वह्या पुस्तकं मी ही सरस्वती, तिची पण पूजा करायची असते, मग मी तिची पण पूजा करून घेते. आणि इथे मी ठेवले सोनं, तर सोन्याची पण मी आता पूजा करून घेते. बघा,
तर चला मी तुम्हाला दाखवते. इथे मी आता हळद कुंकू लावून घेतलेलं आहे. हळद कुंकू लावलंय. इथे मी आता सगळ्यांना हळद कुंकू लावून घेते. सगळ्यांना हळद कुंकू लावलंय बघा. आता त्याच्यावर आपण फुलं ठेवूया. बघा फुलं ठेवले, किती छान वाटतं. सरस्वतीला पण आपण फुल घालूया, मस्त वाटतं फुल घातलं तर. बघा इथे ठेवते मी आता. वह्या पुस्तकं ठेवले, त्यांना पण फुल ठेवले मी. बघा मस्तपैकी. आणि इथे सोन्याला पण मी फुल ठेवले छानपैकी. तर बघा ही अशी पूजा करायची मस्तपैकी. सरस्वती पण किती छान दिसते मस्त असताना. बघा मस्तपैकी पूजा केली छान. आणि आता मी साखरेचे नैवेद्य दाखवते त्यांना. आता आपण अगरबत्ती ओवाळून घेऊ पहिले. सरस्वती.
चला फ्रीजला पण हळद कुंकू लावून घेऊ. हे बघा, फ्रीजची पण पूजा करून घेतो आपण, कारण ती पण एक वस्तूच आहे ना आपली. तर बघा, आणि इथे मी हे बांधते, तोरण बांधते. तर बघा, हा तोरण बांधला इकडे मी मस्तपैकी. मशीन तर वॉशिंग मशीनची पण आपण पूजा करून घेऊ. तर बघा, आपल्या वॉशिंगची पण पूजा झाली आहे मशीन. आता आपण पूजा करून घेऊ आपण. तर बघा, आता आपण इथे स्वस्तिक काढतोय मस्तपैकी. आला बरोबर स्वस्तिक आपला. तुम्हाला समजलंच असेल कुठे स्वस्तिक काढते का, कारण मी आरशात दिसते तुम्हाला. तर अशा प्रकारे आपली आता ते पूजा झाली आहे. सगळी पूजा करून झाले. तर सगळीकडे आपण हळद कुंकू लावले, स्वस्तिक काढले, सगळी पूजा करून झाले. हॅपी दसरा मयूर. हा दसरा सुखाचा, आनंदाचा आणि समृद्धीचा जाऊ तुम्हाला.
Happy Dussehra, happy Dussehra,
पाया
happy Dussehra, happy Dussehra,
चालू केला.
हॅपी दसरा बाबू,
Dussehra, happy Dussehra, happy Dussehra.
खूप मोठा हो.
Happy Dussehra.
Happy Dussehra. दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा तुला.